नमस्कार मित्रांनो, पुरुष जेव्हा एखाद्या स्त्रीबरोबर असतो तेव्हा त्याचा निर्भीडपणा, दाखवलेला निर्भीडपणा तो तिच्या मनात एवढा कोरला जातो की तुम्हाला आता समजेल की ते तो किती खोलवर जातो. तर मित्रांनो, अशा पुरुषांच्या आठवणी तिच्या खूप खोलवर साठल्या जातात. स्त्री ज्या पुरुषाला आयुष्यभर आठवते तो पुरुष असा असतो जो फक्त तिच्यासोबत असताना जसा आहे तसा राहतो. इतरांसमोर तो कितीही प्रोफेशनल असला, गंभीर किंवा परफेक्ट असला तरी जेव्हा तो तिच्यासोबत असतो ना तेव्हा खरा निर्भीड, प्रेमळ आणि भावनात्मकरित्या संवेदनशील असतो. तो कोणत्याही प्रकारचा दिखावा न करता तो आपल्या भावना मोकळेपणाने व्यक्त करतो. तीच असते जिच्यासमोर ते आपले सगळे वेडेपणा, लहानपणीचे किस्से, असुरक्षित आणि बालिश बाजू उघड करतो. हा पुरुष स्वतःच्या भावना लपवत नाही आणि तिच्यासमोर मनमोकळा होतो. ते तो पुरुष स्त्रीला खूप आवडतो, कारण यामुळे नात्यात न खोलवर विश्वास आणि अद्वितीय मैत्री निर्माण होते. हा खरा तो ती आयुष्यभर जपते. म्हणूनच पुरुष तिच्या आठवणीमध्ये कायम स्थान ठेवतो. मित्रांनो, लहान क्षण जपते, स्त्रीच्या आठवणीत कायम राहतो पुरुष जो तिच्या आयुष्यातील रोमॅन्टिक महत् आणि महत्त्वाच्या लहान क्षणांना स्वतःच्या मनात जपतो. हे लक्षात ठेवणं म्हणजे केवळ चांगली आठवणशक्ती नसते, तर तिच्या भावनांना दिलेलं वर सर्वोच्च प्राधान्य असतं. मित्रांनो, तिचा पहिला वाढदिवस, तुम्ही भेटल्यानंतरची तुमची पहिली भेट, तिचं आवडतं फूड आणि गाणं किंवा एखादी साधी गोष्ट जी तिने उत्साहाने तुमच्यासोबत शेअर केली असेल. मित्रांनो, हे सगळं म्हणतो मनात जपतो. विशेष म्हणजे तो प्रत्येक क्षण साठवत नाही, तर यो तो क्षण योग्य वेळी तिला सरप्राईज देण्यासाठी वापरतो. ती विचारही करत नाही तेव्हा तो तिचा वाढदिवस किंवा तुमच्या पहिल्या भेटीची तारीख एक खास मेसेज किंवा लहान गिफ्ट देऊन साजरी करतो. अचानक तिचं आवडतं गाणं ऐकवतो. या कृतीमधून तिला जाणवतं की तुम्ही केवळ तिच्यासोबत नाही तर तिच्या संपूर्ण प्रवासासोबत जोडले आहात. या छोट्या कृतीमुळे तिचं हृदय तुम्ही जिंकून जाता. मित्रांनो, तिच्यासाठी केवळ प्रियकर राहत नाही तर तिच्या गोड आठवणींचा रोमॅन्टिक आधारस्तंभ बनतो हा पुरुष. मित्रांनो, त्या पुरुषाला ती आयुष्यभर आठवते. मित्रांनो, आज आपण पाहिलं की स्त्रियांच्या मनात कायम आठवणीत राहण्याची ताकद केवळ बाह्यरूपात किंवा पैशात नसते, तर ती तुमच्या सूक्ष्म कृतीत देखील दिसून येते. तुमच्या विचारात, तुमच्या भावना, छोटे छोटे क्षण असतात त्यात दडलेली असते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून मी आभार व्यक्त करते. तर पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलशी असेच कनेक्ट राहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.